तर महंत रामगिरी महाराजांनी केलेल्या वक्तव्यानंतर शिर्डीमध्ये सुद्धा मुसलमान रस्त्यावर उतरलेले आहेत. रामगिरी महाराजांविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी शिर्डीतही करण्यात आली. रामगिरी महाराजांच्या वक्तव्याचा निषेध करत शिर्डीमध्येही मुसलमान रस्त्यावर उतरले. धार्मिक भावना दुखावल्याची तक्रार त्यांनी केलेली आहे. धार्मिक भावना दुखावल्याची प्रतिक्रिया त्यांच्याकडनं देण्यात आलेली आहे. रामगिरी महाराजांनी केलेल्या वक्तव्यानंतर मुसलमान समाज शिर्डीमध्येही. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी जयेश सावंत जोडले गेलेले आहेत. जयेश, काय माहिती आहे?
नक्कीच तेजल, काल जे सिन्नर या ठिकाणी जे अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे त्या सप्ताहादरम्यान मुस्लिम धर्मगुरू जे आहेत, मुस्लिम धर्मप्रसारक आहेत मोहम्मद पैगंबर यांच्या संदर्भातील वादग्रस्त विधानानंतर अहमदनगर जिल्ह्यात सर्वच ठिकाणी या जे आहे ते आंदोलनं केली जात आहेत. आज Shirdi असेल, राहता, संगमनेर, श्रीरामपूर, कोपरगाव या ठिकाणी मुस्लिम समाज हा मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरून रामगिरी महाराजांवर कारवाई करावी या मागणी सरकार करत आहे. तेजल,
जी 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 शिर्डीमध्ये काही कारवाई करण्यात आलेली आहे का? दोन ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मागण्या काय आहेत आंदोलकांच्या? परिस्थिती नियंत्रणात आहे का?
एकंदरीत आता परिस्थिती ही जी आहे तर आता जो जे आहे नियंत्रणात आहे, परंतु अशा पद्धतीने धार्मिक भावना दुखावल्याची दुखावल्याने एक कठोर कारवाई या महाराजांवरती करावी, त्यांच्याकडून जे मठाधिपती आहे सरला भेटतं ते मठाधिपत काढून घेण्यात यावं अशी मागणी एकंदरीत होत आहे. आणि जे वादग्रस्त वक्तव्य करण्यात आलं आहे त्या संदर्भात सिन्नर पोलीस ठाण्यात आणि वैजापूर पोलीस ठाण्यात असे दोन वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. तेजल.
जी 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 धन्यवाद जयेश आपण दिलेल्या माहितीबद्दल. धार्मिक भावना दुखावल्याची मुसलमानांनी तक्रार केलेली आहे. शिर्डीमध्ये मुसलमान रस्त्यावर उतरले. महंत रामगिरी महाराज यांनी मोहम्मद पैगंबर यांच्या संदर्भात केलेल्या वादग्रस्त विधानानंतर त्याचे पडसाद आता शिर्डीतही उमटतायत. वैजापूर येवल्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संभाजीनगरमध्ये सिटी चौक पोलीस स्थानकाबाहेर आंदोलकांनी मोठी गर्दी केली होती. त्यानंतर आता शिर्डीमध्ये सुद्धा वक्तव्याचे पडसाद निर्माण पडसाद बघायला मिळत आहेत. तर धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी मुसलमानांनी आंदोलन छेडलेलं आहे, मोर्चा काढलेला आहे.